वाहतूक व्यवस्थेचा कणा असलेल्या वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांकरिता अमरावती शहरात 5 नवीन ट्रॅफिक बूथ उभारण्यात आले आहेत. हे traffic booth Rajkamal, Rajapeth, girls high school चौक, पंचवटी अशा महत्त्वाच्या ठिकाणी स्थापन करण्यात आले आहेत. या प्रत्येक बूथमध्ये 2 वाहतूक कर्मचारी कार्यरत असतील आणि त्यांच्या सोयीकरिता अत्याधुनिक सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. यामध्ये एअर कंडिशनिंग, सीसीटीव्ही कॅमेरे, टीई सिस्टीम यांसारख्या अत्याधुनिक उपकरणांचा समावेश आहे. या यंत्रणेमुळे कर्मचारी बूथमध्ये बसूनच वाहतुकीवर लक्ष ठेवू शकतील आणि गरज पडल्यास त्वरित कारवाई करू शकतील. याआधीही अशा ट्रॅफिक बूथ उभारण्यात आले होते, मात्र त्यात योग्य सुविधा नसल्यामुळे ते निष्क्रिय ठरले होते. नव्या सुविधायुक्त बूथच्या स्थापनेमुळे वाहतूक कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असून शहरातील वाहतूक आणखी सुगम आणि शिस्तबद्ध होणार आहे.